हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. The tasty डिशमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण ब्रेकफास्टसाठी पोहे आणि काकडीची एक खूप टेस्टी रेसिपी तयार करणार आहोत. यासाठी इथे मी अर्धा बाउल पोहे घेतलेले आहेत. आपण कांदा पोहे करण्यासाठी जे पोहे वापरतो ते पोहे घेतलेले आहेत. पोहे स्वच्छ करून घ्यायचे, चाळून आणि चांगले निवडून घ्यायचे. आता हे पोहे आपण एका मिक्सरच्या भांड्यात टाकू. मिक्सरमध्ये आपल्याला याचं असं बारीक पीठ तयार करून घ्यायचं आहे. हे पोह्यांचं पीठ आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. या ठिकाणी मी एक काकडी घेतलेली आहे. काकडी आधी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची. काकडीचा दोन्ही साईडचा भाग आता आपण थोडा थोडा काढून घेऊ आणि या काकडीचे साल न काढता ही काकडी किसून घेत आहे मी. तुम्हाला जर का साल काढायचं असेल तर तुम्ही साल काढून घेऊ शकता. आता आपण ज्या बाउलमध्ये पोह्याचं पीठ घेतलेलं आहे त्यामध्ये 2 मोठे चमचे आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. आपण रोज पोळ्या करण्यासाठी जे पीठ वापरतो ते पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण जी काकडी किसून ठेवलेली आहे ती घालायची. यामध्ये मसाले ॲड करू. 1 छोटा चमचा भाजलेल्या धण्याची पावडर, 1 छोटा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घातलेली आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहेत. तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. थोडी कोथिंबीर धुवून बारीक चिरून यात घालायची. हे मिश्रण आता आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. काकडीमध्ये पाणी असतं त्यामुळे आपल्याला आधी हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण या ठिकाणी अर्धी वाटी ताक घेतलेली आहे. ताक खूप आंबट घ्यायची नाही आपल्याला. ताकाच्या ऐवजी दही पण तुम्ही घेऊ शकता. हे ताक यामध्ये टाकून आपल्याला याचा डो तयार करून घ्यायचा आहे. अर्धी वाटी ताक आणि आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकून आपण याचा असा डो तयार करून घेतलेला आहे. हा डो खूप कडक करायचा नाही. यावर 10 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं. 10 मिनिटांनंतर यावरचं झाकण काढलेलं आहे. आपण यामध्ये पोह्याचं पीठ वापरलेलं आहे त्यामुळे यातलं पोह्याचं पीठ असं फुलतं आणि हा गोळा असा कडक होतो. तर हा गोळा आता आपल्याला थोडं पाणी टाकून चांगला मऊ करून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण पराठ्याचा गोळा तयार करतो त्याप्रमाणेच आपल्याला हा गोळा आता तयार करून घ्यायचा आहे. यामध्ये आता आपल्याला 1 ते 1.5 वाटी पाणी लागेल. थोडं थोडं पाणी टाकून हे मिश्रण आपण चांगलं मऊ करून घेऊ. इथे पहा तुम्ही, याप्रमाणे असं हे मिश्रण मऊ करून घेतल्यानंतर आता आपण याचे पराठे तयार करून घेऊ. आज आपण पोहे आणि काकडीचे हे खूप टेस्टी पराठे तयार करणार आहोत. खूप मऊ होतात हे पराठे आणि खूप मस्त लागतात. पोळपाटावर एक गोळा काढून घ्यायचा आहे. याला लावण्यासाठी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे.
आता आपण याचा पराठा लाटून घेऊ. हा पराठा लाटताना आपण यामध्ये पोह्याचं पीठ वापरलेलं आहे, त्यामुळे याचे काठ असे थोडे थोडे उलतात. तर हे काठ असे हाताने दाबून घ्यायचे किंवा असा पराठा लाटून घेतल्यानंतर तुम्ही एखाद्या ताटलीच्या किंवा डब्याच्या झाकणाच्या सहाय्याने गोल पराठा पण काढून घेऊ शकता. पण असे काठ असे जर का आपण हे कडेने जे उलतात ते असे दाबून दाबून घेतले तरीही चालतात किंवा तुम्ही याला चौकोनी शेप पण देऊ शकता चाकूने कट करून. याप्रमाणे असा पराठा लाटून घेतलेला आहे. खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही असा पराठा लाटून घेतल्यानंतर आता मध्यम गरम केलेल्या तव्यावर हा पराठा टाकून तेल सोडून आपण हा पराठा छान भाजून घेऊ. आता गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. खूप टेस्टी आणि मस्त मऊ होतात हे पराठे. मुलांना शाळेत डब्यात देण्यासाठी पण हे पराठे खूप मस्त आहेत. दोन्ही साईडने तेल लावून आपण हे पराठे भाजून घेऊ. बटर किंवा तूप पण लावू शकता तुम्ही. असे मस्त हे पराठे भाजून घेतल्यानंतर आता हे पराठे आपण फ्रेश दह्याबरोबर सर्व करणार आहोत. याच्याबरोबर तुम्ही एखादी कोरडी भाजी पण करू शकता किंवा चटणी किंवा सॉसबरोबर पण हे पराठे तुम्ही सर्व करू शकता. या पराठ्यांमध्ये मी एक काकडी किसून घातलेली आहे. काकडी मिक्सरमध्ये बारीक करून पण घेतली तरीही चालते. आणि यामध्ये तुम्ही लसूण अद्रक पेस्ट आणि कांदा पण मिक्सरमध्ये बारीक करून घालू शकता किंवा लाल टोमॅटो पण बारीक करून घालू शकता. दुधी भोपळा पण यात घातला तरी छान लागतात हे पराठे. याप्रमाणे पराठे असे दोन्ही साईडने भाजून घेतल्यानंतर आता आपण काढून घेऊ. आतापर्यंत तुम्ही खूप वेगवेगळ्या प्रकारचे पराठे खाल्लेले असतील, पण याप्रमाणे असे पराठे तुम्ही एकदा नक्की तयार करून पहा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. हे पराठे खूप मऊसूत होतात, तुम्हाला दाखवते मी इथे काढून घेतल्यानंतर. हे पराठे आता मी दह्याबरोबर सर्व करणार आहे. याप्रमाणे आपले हे खूप मऊसूत आणि मस्त पराठे तयार झालेले आहेत. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. समोर असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे पुढे येणाऱ्या सगळ्या व्हिडिओची नोटिफिकेशन्स सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.